वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शासकीय जागेतील अतिक्रमण निघालेच पाहिजे, अतिक्रमण निघालेच पाहिजे. मिरी गावातील शासकीय जागेतील अतिक्रमण.
पाथर्डी तालुक्यातील मिरी गावातील शासकीय गट नंबर नऊशे पासष्ट वरील अनधिकृत अतिक्रमणे हटवण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मिरी गावातील मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. गट नंबर नऊशे पासष्ट ही जमीन शासनाने गुरे चारण्यासाठी राखीव ठेवली असतानाही गावातील काही व्यापारी, बागायतदार आणि धनदांडग्यांनी कोणतीही शासकीय परवानगी न घेता यावर अनधिकृत बांधकामे केली आहेत. एवढेच नव्हे तर या शासकीय जागेवर अवैध व्यवसाय देखील सुरू झाल्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या शासकीय जमिनी बळकावणाऱ्यांवर त्वरित कारवाई करून ही बांधकामे निष्कासित करण्याची मागणी मिरी ग्रामस्थांनी लावून धरली आहे. यापूर्वी पाथर्डी पंचायत समिती येथे अधिकाऱ्यांनी ही अतिक्रमणे त्वरित हटविण्याचे आश्वासन दिले होते, मात्र अनेक दिवस उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने प्रशासनाच्या या दिरंगाई विरोधात वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदविला आहे. वंचितचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले होते. जर ही अतिक्रमणे त्वरित हटवली नाहीत तर संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी ahilyanagar दक्षिण. सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे आमचे राज्याचे महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी साहेब यांना पत्र देण्यात आलं होतं. की त्या पत्रामध्ये नमूद केलं होतं की मिरी गावातील जो शासकीय गट नंबर नऊशे पासष्ट मध्ये आहे त्या गटातील जे काही शासकीय म्हणजे जागेवर जे काही अतिक्रमण झालेले आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाने वेळ वेळ घेऊन आम्ही त्यांना मुदत दिली होती तीन अकरा म्हणजे आजच्या आज रोजीपर्यंतची, पण अद्यापपर्यंत त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही. कारण असं आहे की ग्रामपंचायत कार्यालयाचे जे काही ग्रामपंचायत आपलं ग्रामसेवक जे आहेत हे साखरे भाऊसाहेब ते पक्षपाती करतायत. तिथं दलित दलित वर्सेस स्वर्ण असा वाद लावण्याचे ते जाणून बुजून वा काम प्रयत्न करीत आहेत. त्याच्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून समक्ष भेटून परत एकदा सांगितलेलं आहे की आपण लवकरात लवकर हे जे काही अतिक्रमण आहेत, जे काही पक्के पक्के बांधकाम झालेले आहेत, तिथं मटक्याचे असतील, अवैध धंदे असतील किंवा कपड्याचे असतील, सगळे दुकानं तयार झालेले आहेत, हे शासकीय जागेवर झालेले आहेत. वास्तविक पाहता त्या उतार्यावर नमूद आहे गुरे चारण्यासाठी खळे वाडगे का म्हणजे अबकड असे त्यांनी शेरा मारून ही शासकीय जमीन आहे म्हणून असं निर्देशित केलेलं आहे. परंतु इथल्या काही गुंडांनी धनदांडग्यांनी याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे बळजबरी आणि त्या त्यांना ब साथ देत आहेत ते ग्रामसेवक, म्हणून आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत आहोत. हे आंदोलन आम्ही आज कंटिन्यू चालू राहणार आणि हे जे काही सगळे महिला मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, सर्व हे आज बसून राहणार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत.
मी मीरपगार डॅनियल शाहूराव, राहणार मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा ahilyanagar. आम्ही मिरी मौजे मिरी येथील तात शासकीय गट नंबर नऊशे पासष्ट मधील शासकीय जमिनीवर जे अतिक्रमणात काही किराणा दुकान, कापड दुकान, सलून, गोडाऊन, इतर काही बंगले राहते बंगले आहेत तिथं. परंतु आम्ही मौजे पाथर्डी येथे आठ चार दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी प्राध्यापक किसन चव्हाण सर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांच्या अंडरमध्ये आम्ही त्यांनी तिथं आम्ही उपोषण केलं होतं. पण आमच्या उपोषणाची दखल पंचायत समिती पाथर्डी यांनी घेतलेली नाही. त्यांनी आम्हाला पंचायत समितीमध्ये तुमच्या जागेचं जे शासकीय अतिक्रमण आहे ते जागा खुली करून देऊ, रस्ते खुले करून देऊ आश्वासन दिलं होतं. परंतु ग्रामसेवकांनी पण आम्हाला निवेदन होतं. पण आठ चार एप्रिल पासून अद्याप कुठलीही साखरे भाऊसाहेब ग्राम ग्रामसेवक मिरी यांनी किंवा पाथर्डी बी डी ओ साहेब यांनी कुठलीही कारवाई केली नाही. ग्रामपंचायत मिळकत नंबर नऊशे पासष्ट आहे, आम्हाला ते सगळे खाली घालून पाहिजे. तिथं शासकीय आपलं बाजार तळ आहे, त्याच्यानंतर किराणा दुकान आहेत, कापड दुकान आहेत, सलून आहेत, गोडाऊन वगैरे सगळे. आता आम्हाला फक्त आमच्या समाजाचे जे अंतर्गत रस्ते आहेत ते अंतर्गत रस्ते खुले करून पाहिजे. समाजाचे चार या महारवाड्याचे चार या अंतर्गत रस्ते सिटी सर्वे नंबर नऊ तीनशे पस्तीस पैकी यांनी रस्ता अडवलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या समाजाच्या हॅरेसमेंट झालेली, सगळ्यांचे चारही रस्ते ब्लॉक झालेले. तिथे उड्डाण पूल बांधण्याचे बांधावं लागेल तर असं चारही गल्ल्याला वाघ तयार होईल, त्याच्याशिवाय रस्ता नाही. मागणी नाही झाली तर परत आम्ही आमरण उपोषण करणार पंचायत समिती पाथर्डीतर्फे. जय भीम.